नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी शिष्यवृत्तीसाठी जे मुलं बसलेले आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवत आहोत आणि आज आपण अत्यंत महत्त्वाचा घटक या ठिकाणी घेऊन आलेला आहे. घटक आहे आपला अपूर्णांक, ठीक आहे. आणि अपूर्णांकातला अजून एक महत्त्वाचा घटक आहे तो आहे आपला दशांश अपूर्णांक, ठीक आहे. बऱ्याच मुलांना दशांश अपूर्णांकाची गणित सोडवायला किंवा लिहायला वाचायला अवघड जातात, म्हणून आजच्या भागात आपण वाचन आणि लेखन कसे करायचे दशांश अपूर्णांकाचे ते बघत आहोत, ठीक आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याच पद्धतीनं चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल, ठीक आहे. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आजच्या लेक्चरमध्ये आपण बघत आहे दशांश अपूर्णांक, ठीक आहे. आता दशांश अपूर्णांक म्हणजे काय हे पहिल्यांदा आपण बघूया. आता दशांश अपूर्णांकाची व्याख्या आपण या ठिकाणी लिहिलेली आहे. व्याख्या काय आहे बघा, ज्या अपूर्णांकांचा छेद दहा किंवा दहाच्या दहा दहा पटीत असतात त्या अपूर्णांकांना दशांश अपूर्णांक असं म्हणतात. म्हणजेच याचा अर्थ काय, तर अपूर्णांक म्हणजे काय असतं बघा, तर तीन छेद पाच. आता हा झाला आपला अंश, ठीक आहे, आणि जी खालची संख्या असते तो आपला छेद असतो, बरोबर आहे. आता हा आपला काय आहे, साधा अपूर्णांक आहे, ठीक आहे. पण दशांश अपूर्णांकामध्ये काय असतं तर बघा, कुठलीही एखादी संख्या असेल तर त्याच्या छेदामध्ये काय असणार आहेत आपल्याला, एक तर दहा असेल किंवा दहाच्या पटीतल्या संख्या असणार आहेत. आता शंभर, शंभर म्हणजेच काय असतं बघा, तर दहा गुणिले दहा झाले, बरोबर आहे. त्याच पद्धतीने अजून एक घेतलं नऊशे अडतीस भागिले हजार घेतले, ठीक आहे. आता हजार जरी घेतलं तर ही सुद्धा संख्या काय आहे बघा, तर दहाच्या पटीतली आहे, म्हणजे दहाचा तीन वेळा गुणाकार केला तर आपल्याला किती मिळतात, हजार मिळतात, बरोबर आहे. म्हणजेच या ही जी व्याख्या आहे त्याचा अर्थ काय झाला बघा, ज्याच्या छेदात दहा किंवा किंवा दहाच्या दहा दहा पटीत असतात त्या संख्या, ठीक आहे. म्हणूनच आपण हे जे अपूर्णांक आहेत त्यालाच आपण काय म्हणणार आहे, तर या तिन्ही अपूर्णांकांना दशांश अपूर्णांक असं म्हणणार आहे, ठीक आहे. हे झालं दशांश अपूर्णांक म्हणजे काय, ठीक आहे. आता दशांश अपूर्णांक असेल तर त्याचं वाचन कसं करायचं ते आपण बघूया. आता या ठिकाणी एक संख्या घेतली तर तीन पूर्णांक पाच छेद दहा, ठीक आहे. आता बघा जी अपूर्णांकातली संख्या आहे तीच आपण काय करतो, दशांश चिन्हानंतर लिहितो. आता पहिली संख्या ही काय आहे, पूर्ण संख्या आहे, ठीक आहे. किती आहे, तीन आहे, म्हणजे ते वाचन करताना आपण काय करणार आहे, तीन, बरोबर आहे. त्याच्यानंतर पूर्णांक संख्या आहे का, नाही, म्हणजे अपूर्णांक संख्या आहे, म्हणजे त्याच्यानंतर आपण काय करणार आहे, तर इथं लिहिणार आहे दशांश चिन्ह, ठीक आहे, दशांश चिन्ह. त्याच्यानंतर संख्या बघा इथं दहा आहे, वरती पाच आहे, म्हणजे इथं लिहिताना आपण काय लिहिणार आहे पाच, म्हणजेच काय म्हणणार आपण तर तीन दशांश चिन्ह पाच. ही जर संख्या लिहायची झाली तर आपण लिहिताना तीन दशांश चिन्ह पाच असं लिहिणार आहे आणि वाचताना सुद्धा तीन दशांश चिन्ह तीन दशांश चिन्ह पाच अशी वाचणार आहे. ठीक आहे, जर समजा तुम्हाला मोठी संख्या दिली असेल म्हणजेच काय बघा तर इथं बघा अठ्ठेचाळीस छेद शंभर अशी जर संख्या दिली असेल तर तुम्ही कशी वाचणार, तर ही तर आपली पूर्ण संख्या आहे, बरोबर आहे, म्हणजे लिहिताना आपण काय लिहिणार हे पस्तीस लिहिणार. ठीक आहे, आता दशांश चिन्ह लिहिताना सुद्धा एक पद्धत आहे, म्हणजे काय बघा तर छेदामध्ये आपले काय आहेत दोन शून्य आहेत, म्हणजे दशांश चिन्ह देताना एक आणि दोन संख्येनंतर आपण दशांश चिन्ह देतो, म्हणजे दशांश चिन्ह चार आठ. आता दशांश चिन्हानंतरची ह्या ही जी संख्या आहे ती अठ्ठेचाळीस अशी वाचायची नसते, तर ती वाचताना कशी वाचायची तर पस्तीस दशांश चिन्ह चार आठ अशी वाचतात. चार अंकी असेल तरी सुद्धा प्रत्येक अंक हा सेपरेटच वाचायचा असतो. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी काय झाले बघा पस्तीस दशांश चिन्ह किती असणार आहेत आपले चार आणि आठ ही आहे आपली संख्या. ठीक आहे, आता अजून एक गोष्ट शिकायची झाली तर या ठिकाणी बघा जर तुम्हाला आठ छेद शंभर अशी जर संख्या दिली असेल तर ती तुम्ही लिहिताना कशी लिहिणार आहे, मी आता सांगितलं की छेदातले जे शून्याचे पॉइंट शून्य किती आहेत ते मोजायचे आणि त्याच्यानंतर आपण दशांश चिन्ह देतो. या ठिकाणी एकच शून्य होता म्हणून इथं एका संख्येनंतर दशांश चिन्ह दिलेलं आहे. या ठिकाणी एक दोन आहेत त्यामुळे एक दोन नंतर इथं दशांश चिन्ह आलेलं आहे. पण इन केस जर आठ छेद शंभर अशी जर संख्या आली तर काय करायचं बघा, हा आठ एक लिहिणारच आहे आपण, दोन शून्य असल्यामुळे या ठिकाणी एक शून्य घ्यावा लागेल आपल्याला आणि त्याच्यानंतर दशांश चिन्ह द्यायचं आहे. जर समजा इथं तीन असेल तर इथं काय करणार आहे आपण तीन दशांश चिन्ह शून्य आठ अशी ती संख्या येणार आहे. ठीक आहे, अजून एखादी घेतली तर इथं बघा पंचेचाळीस आणि वरती आहेत आपले तीन आणि भागाकारात आहेत शंभर, म्हणजे पंचेचाळीस पूर्णांक तीन छेद शंभर असं जर असेल तर त्या ठिकाणी किंवा हजार घेतले तर इथं काय असणार आहेत हे पंचेचाळीस तसेच आले, इथं आपण दशांश चिन्ह देणार आहे. पण आता दशांश चिन्हाच्या पुढच्या संख्या ज्या येणार आहेत त्या कशा येणार आहेत बघा, तर एक दोन तीन आहेत, इथं तर एकच आहे त्यामुळे हा एक अंक घेतला. आपल्याला तीन दशांश चिन्ह म्हणजे दशांश चिन्हानंतर तीन संख्या हव्या आहेत म्हणून आपण काय करणार आहे या ठिकाणी दोन शून्य लिहिणार आहे. म्हणजेच वाचताना कसं वाचणार आहे बघा, पंचेचाळीस दशांश शून्य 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 तीन या पद्धतीनं आपण हा पूर्णांक वाचणार आहे, दशांश अपूर्णांक. ठीक आहे, आता तुम्ही मला सांगा पंचेचाळीस पूर्णांक पस्तीस भागिले शंभर ही जी संख्या आहे ती वाचन करताना ती तुम्ही दशांश अपूर्णांकाचं वाचन करताना कसं वाचन कराल ते मला कमेंट करून नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ आपला या ठिकाणी संपतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.